नमस्कार मित्रांनो, सर्वांचं विरोधाभासमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एक नवीन मराठी सक्सेस स्टोरी. तर एका व्यक्तीनं आपल्या जीवनामध्ये सक्सेसफुल कसं केलं, यशस्वी कसा झाला, तर त्याची एक कहाणी. तर मित्रांनो, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, बघत राहा, त्यासाठी विरोधाभास. तर मित्रांनो, एक व्यक्ती होता, माणूस होता. तर मला त्या माणसाचं आता नाव लक्षात राहिलेलं नाही आहे. खूप दिवसापूर्वी मी ऐकलेली ही गोष्ट, वाडवडिलांकडून ऐकलेली गोष्ट, ती तुम्हाला या ठिकाणी मी सांगतोय. खूप मजा येणार आहे, मोटिवेशन होणार आहे, तर शेवटपर्यंत ऐका. तर ती व्यक्ती हमालीचं काम करायची आणि त्या व्यक्तीचा पेहराव हाफ चड्डी खाकी, खाका हाफ शर्ट, शर्टिंग केलेली आणि ते चराट अडकवायला आणि तो लाकडाचा हातगाडा ओढीत न्यायचा, अशा प्रकारची तो हमालकीचं काम करायचा. पण त्या हमालकीमधून तो सक्सेसफुल कसा झाला, तो एक मालक बनला. तर कसा बनला बघा. तर त्यांनी हमालकी करून एक ट्रक खरेदी केला. एक ट्रक खरेदी केल्यानंतर त्या ट्रकच्या आलेल्या धंद्यातून दुसरा ट्रक खरेदी केला, त्याच्या धंद्यातून तिसरा, असं करता करता तो 100 गाड्यांचा मालक बनला. 100 गाड्यांचा मालक बनला तरी पण त्यांनी हमालकीचं काम कधी सोडलं नाही. त्यांनी हमालकी चालूच ठेवली. तो बोलला, मी ज्या कामातून हमालकीतून मोठा झालो त्या कामाला मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही आणि कधीही डावलू शकत नाही. आणि तोच ड्रेस तो नेहमी घालू लागला. कुठेही जा, तो हमालकीचा ड्रेस त्याच्या अंगामध्ये नेहमी दिसायचा. कारण का ह्याच ड्रेसवर मी मोठा झालो आणि ह्याच कामात मी मोठा झालो, म्हणून मी ह्या कामाला आणि ह्या ड्रेसला कधीही विसरू शकत नाही. कुठेही गेला तरी त्याच ड्रेसवर असायचा. एखादा 100 गाड्यांचा मालक झाला तर मोठा शर्टिंग करून रुबाबशीर राहिला असता आणि ते हमालकीचं काम सोडून दिलं असतं. पण तो त्या कामाला कधीच विसरला नाही, ते काम करतच राहिला. 100 गाड्यांचा मालक बनला तरीसुद्धा तो हमालकी करू लागला आणि ते ड्रेस असेच घालू लागला. एक दिवस असाच आला की त्याच्याबरोबर त्याचे साथीदार हमाल आणि एका 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला गेले, उतरले, गाडीतून उतरले, त्यांच्या गाडीमध्ये एक दिवस फिरायला गेले आणि त्याच गाडीमधून ते उतरले आणि त्यांचा ड्रायव्हर पण त्या गाडीमध्ये होता. तर ते जेवायला 5 स्टार हॉटेलमध्ये गेले.
तर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी जेवण मागितले. ते 5 स्टार हॉटेलमध्ये तुम्हाला माहिती आहे, जेवण खूप महाग असते, जेवणाचे रेट खूप असतात. तिथले लोक त्यांच्याकडे बघायलाच लागले. आता हे लोक मळकटलेले कपडे, असे हाफचड्ड्या, हे पैसे देतील का, एवढं महागडं जेवायला आलेत. ते म्हटले आम्हाला, त्याने ऑर्डर दिली, आम्हाला अमुक अमुक मेनू आणा, असं जेवण चला ऑर्डर दिली. पण ते म्हटले तुम्ही बिल भरू शकता का? ते म्हटले तुम्हाला बिलाचं काय करायचं आहे? अहो तुमच्यासाठी तुम्ही काय काम करता? ते म्हटले आम्ही हमाली काम करतो. मग तुमच्याकडे एवढे पैसे आहेत का? इथं खूप रेट आहेत. ते म्हटले नाही नाही, आम्हाला खायचं आहे. त्या हॉटेलवाल्यांना वाटलं की आता हे हॉटेलची एक मालकीण होती, अहो तुम्ही हमाल आहेत, तुम्ही वडापाव खा, भेळ खा, तिथं स्वस्त आहे, तिथं खूप महाग आहे, तुम्हाला परवडणार नाही, त्याचं तुम्हाला काय करायचे? ते हमाल बोलले तुम्हाला काय करायचे आम्हाला द्या. ते म्हणजे तुम्ही पैसे देणार नाही, एक मारी नसतील पैसे एवढे, तुमच्याकडे थोडे असतील तर तुमचं बिल तसंच राहील. ते म्हणले किती महाग आहे असं तुमचं जेवण, पण पहिलं द्या तर खरी, मग बघा आमची गंमत. तर त्यांनी जेवण जेवायला सुरुवात केली, रिटून आणलं, अमुक दे तमुक दे, रस्सा दे, हे दे. ते म्हणले अहो तुम्ही पैसे देशाल का, तुम्ही अजून भरपूर घेताय. आता हे हमालच होते, हे जे कुदून पडले रपारप रोट्या भाकरी खाऊ लागले. भरपूर त्यांनी बिल केलं आणि त्याच्यातल्या त्यात खूप महागाचं जेवण, तिथं रेट पण खूप. आता हॉटेलवाल्या मालकींना थोडासा घाम फुटला, हे पैसे देतील का? तर ते बिल द्यायच्या टायमाला त्यांचं खाणंपिणं झालं. ते म्हणजे तुम्ही बिल देशाल का, पण तुम्ही अजून मागताय, ते मागताय, हे मागताय. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणले आम्ही इथं काम करू, जर आम्ही आमच्याकडे तेवढे पैसे नसतील ना आम्ही इथं काम करू. अहो आमच्याकडे ऑलरेडी कामाला आहेत, तुम्ही कशाला काम करता? तर ते म्हणजे तुम्ही द्या फक्त. त्यांनी खाऊन पिऊन झाल्यानंतर ज्यावेळेस बिल भरायची वेळ आली तर त्या ठिकाणी ते काउंटरवर गेले, मालकीनबाईंना बिल दिलं. तर ते बिलाचा आकडा पाहून मालकीनबाईला वाटलं आता हे एवढं बिल देतात का नाही. तर त्यांनी ते बिल पाहिल्यानंतर त्या हमाल कामगाराने एक पैशाचा बंडल काढला आणि त्या बाईच्या समोर काउंटरवर ठेवला. हे घ्या तुमचं बिल. ते मोजले सुद्धा नाही, ते किती भरते आणि किती नाही, ते नक्कीच बिलाच्या 10 पट जास्त असतील. पण तो बंडलच्या बंडल त्या बाई समोर ठेवला, हे तुमचं बिल घ्या आणि काय असेल ते आम्हाला पाठीमागं पण देऊ नका आणि काही तुमचं बिल असेल ते पण घ्या, राहिलेले तुम्हाला चुळी बांगडीला. ती बाईला घाम फुटला आणि त्यांच्याकडे बघतच राहिली, अचंबित झाली, चाट झाली.
तर तो हमाल बोलला, बाई मी दिसतोय असा नाही, मी 100 गाड्याचा मालक आहे, मी हमालकीचं काम करतो अजूनही आणि हाच ड्रेस घालतो मळकटलेला, मी चांगला ड्रेस कधीच घालत नाही, कारण का मी माझ्या कामाचे उपकार विसरलो नाही, माझ्या ड्रेसचे उपकार विसरलो नाही, याच्यातून मी मोठा झालो म्हणून मी हमालकीचंच काम करतो आणि हाच ड्रेस परिधान करतो, हाच पेहराव माझा नेहमी आयुष्यभर राहणार आहे. माझ्या ह्या कामाला आणि ह्या ड्रेसला मी कधीच विसरणार नाही. माझी 100 गाड्यांचा मालक असून सुद्धा नेहमी हा ड्रेस घालतो, मला पैशाला तोटा नाही, हे तुमचं बिल घ्या, राहिलेलं तुम्हाला चोळी बांगडीला ठेवा. तर अशा प्रकारचा माणूस जीवनामध्ये हमालकी करून यशस्वी झाला, पण तो त्या कामाला विसरला नाही आणि त्या पेहराव त्याचा तो ड्रेस त्याला विसरला नाही, कारण का तो म्हणे मी याच्यातून मोठा झालो आहे म्हणून मी याला विसरणार नाही. म्हणून ज्या गोष्टीपासून आपण मोठं झालो, ज्या कामातून आपण मोठं झालो त्याला कधीही विसरू नका. हेच तुम्हाला ह्या ठिकाणी मोटिवेशन मिळणार आहे, तुम्हाला हीच तुम्हाला या ठिकाणी प्रेरणा मिळणार आहे. हाच बोध तुम्हाला याच्यातून घ्यायचा आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्याला मदत केली तर आपण सक्सेस झालो तर त्याला कधी विसरायचं नाही, त्याचे उपकार विसरायचे नाही. आणि ज्या कामातून ज्या गोष्टीपासून आपण मोठे होऊ, यशस्वी होऊ, सक्सेस होऊ, त्या गोष्टीला कधीच आयुष्यामध्ये अलविदा करायचा नाही, विसरायचं नाही. हे तुम्हाला ह्या व्यक्तीच्या, हमाल काम करणाऱ्या व्यक्तीच्या उदाहरणावरून समजून येईल, दिसणार आहे. ह्या उदाहरणावरून तुम्हाला नक्कीच कळलं असेल. तर अशा प्रकारचं हा माणूस आयुष्यभर हमालकीचं काम विसरला नाही, ड्रेस विसरला नाही, म्हणून त्याने सक्सेस एक एक गाडी, दोन दोन गाडी अशी करत करत त्याने 100 गाड्या खरेदी केल्या आणि 100 गाड्याचा मालक झाला. आणि त्याने सांगितलं की प्रत्येक रोडवर माझी गाडी दिसणार म्हणजे दिसणार, परंतु मी आरामशीर घरी बसून खाऊ शकतो, पण मला घरी बसून खायचं नाही, मला हेच काम जोपर्यंत होते तोपर्यंत करत राहायचं आहे, कारण का याच्यापासून मी मोठा झालो. तर बघा, तर अशा प्रकारची सक्सेस स्टोरी आपण आपल्या मनावर संयम ठेवून एकच काम आपण व्यवस्थित केलं, इनामदारीनं केलं, त्याच्यातून इन्व्हेस्टमेंट करून थोडं थोडं गुंतवून आपण हळूहळू मोठं होऊ शकतो, असं ह्या हमाल व्यक्तीच्या उदाहरणावरून नक्कीच दिसून येत आहे. तर अशाच प्रकारचं आपण सुद्धा यशस्वी होण्यासाठी एक काम करत राहा आणि हळूहळू एक एक टप्पा पुढे पार करत चला, जेणेकरून हळूहळू आपण मोठे होऊ, एकदम मोठे होत नाही. आणि ज्या कामापासून आपण मोठं झालो त्याला कधीही अलविदा करू नका, विसरू नका. तर कशी वाटली आमची स्टोरी? नक्कीच तुम्ही प्रेरित झाला असाल ह्या उदाहरणावरून. अशाच प्रकारच्या नवनवीन मोटिवेशनल क्राईम स्टोऱ्या पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या Virodhabhas चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनला पण दाबा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवत चला आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर इथून पुढे नवनवीन स्टोरीसाठी मित्रांनो बघत राहा Virodhabhas.